निमित्तानं खूप साऱ्या शुभेच्छा आणि मनपूर्वक आभार. दोन्ही पंचांच्या माध्यमातून अगदी चांगलं पंचगिरीचं काम पाहिलं जात आहे. सेम सेमीफायनलचा हा महामुकाबला आटोली संघानं क्षेत्ररक्षण स्वीकारलंय तर कुसरुंड संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं गेलंय. पंच डबल थ्री सेवन नाईन ही फोर व्हीलर गाडी कोणाची असेल तर प्लीज आपण काढायची आहे. आम्ही वारंवार कॉल करतोय. Double three seven nine four wheeler गाडी पार्किंग केली आहे आणि आयोजक कमिटी आता लक्ष असू द्या. सेमीफायनलचा महामुकाबला पहिल्या गटातील चेंडू पुरवायचे आहेत, नवीन चेंडू. पंचांच्या सूचनेकडे लक्ष असू द्या. कुसरुंड संघाकडून सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये सचिन आणि वैभव ही एक अनुभवी जोडी मैदानाच्या आतमध्ये, तर आटोली संघाकडून गोलंदाजी मार्कवरती दोन्ही संघाच्या खेळाडूंना विनंती असेल की आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये द्यायचा आहे. दीपक विकास बने आपण या सूचनेकडे लक्ष असू द्या आणि कुसरुंड संघ कृष्णा चोपदार साहेब आपण सुद्धा या सूचनेकडे लक्ष असू द्या, आपला अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवा. morna क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत असताना या दोन्ही संघाचा अगदी चांगला खेळ राहिला. दोन्ही संघ तुल्यबळ संघ म्हणून समजले जात आहेत. आज मात्र सेमीफायनलचा हा मुकाबला कोण बाजी मारेल? दोन्ही संघ एक नावाजलेले संघ morna क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत असताना दोन्ही संघाचा चांगला दबदबा. कुसरुंड संघ वैभव आणि सचिन ही डावाला करेल सुरुवात. एक अतिरिक्त खेळाडू द्या कृष्णा साहेब, एक अतिरिक्त खेळाडू या आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये. तर आटोली संघाकडून वैयक्तिक पहिला आणि पॉवर प्लेचा पहिला षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज मागील मॅचचा man of the match Laxman आपण यानंतर मात्र येऊन आपला मॅन ऑफ the मॅचचा किताब घेऊन जायचा आहे. चला पंच कुलदीप सर आपणास विनंती असेल, ही आपली अभिमानाची आणि स्वाभिमानाची स्पर्धा गोकुळगावची आणि ही स्पर्धा आपल्याला वेळेत संपवायची, आलेल्या मान्यवरांना सुद्धा आपल्याला वेळेत पोहोचवायचं घरी याची नोंद घ्यायची आहे. क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघास विनंती असेल, आटोली संघ आपण फार वेळ घ्यायचा नाही. चला मॅचला करायची सुरुवात. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज वैभव आणि सचिन. पंचांचा येतोय ग्रीन सिग्नल म्हणजे मॅचला होते सुरुवात. पहिला चेंडू फेकला जाईल. हो, पहिला चेंडू अगदी क्षेत्ररक्षक येतोय आणि पहिल्या चेंडूवरती गोल्डन डकची शिकार ठरतोय वैभव. एक मोठा खेळाडू परंतु आता मात्र डगआउटच्या दिशेने येताना दिसतोय, स्वतःवरती नाराज असेल. सेमल सेमीफायनलचा हा महामुकाबला आणि पहिलीच विकेट कुसरुंड संघाची पहिल्या चेंडूवरती डगआउटच्या दिशेनं गोल्डन डकची शिकार ठरतोय वैभव. मागील मॅचमध्ये सुद्धा गोल्डन डकची शिकार ठरला होता वैभव. बॉडी लँग्वेज पहा या खेळाडूची, अगदी जड अंतकरणानं तंबूचा रस्ता धरतोय. एक खराब फटका खेळाने क्षेत्ररक्षक मात्र तैनात होता. मिड विकेटच्या दिशेनं चांगला झेल टिपला गेला त्याच्या माध्यमातून. वैभव याची जाग येण्यासाठी नवीन फलंदाज मैदानामध्ये हरीश. हो, अगदी मोठा फटका खेळायचा होता, परंतु बॅटच्या टप्प्यात चेंडू नव्हता. चेंडू जाऊन सरळ सरळ होतो होतो यष्टीरक्षक दीपक यांच्या हातामध्ये. चांगलं यष्टीरक्षण पाहायला मिळ सुनील यांच्या माध्यमातून, सुनील बने यांच्या माध्यमातून एक अष्टपैलू खेळाडू अटोली गावचा एक सिनियर खेळाडू म्हणून पाहिलं जातं या खेळाडूकडे. ओ, पुलटाचा चेंडू होता, परंतु या चेंडूचा फायदा घेतला नाही. एकच धावेल डिक्लेरेशन झोनमध्ये हा चेंडू. एक या धावानं संघाचा श्री गणेश होतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत. एक एक चांगली गोलंदाजी करायला लागली लक्ष्मण याला, कारण पहिल्या चेंडूवरती विकेट मिळवण्यात त्याला मात्र यश आलं. वैभव सारखा मोठा खेळाडू अगदी तंबूच्या आश्रयाला धाडला. एक चांगली गोलंदाजी लक्ष्मण यांच्या माध्यमातून केली जाते. हो, कुठेतरी पाऊल चुकीचं पडण्यापेक्षा थांबला हा. धोक्याचा इशारा असेल का फलंदाज हरीश याला? कुठेतरी रणनीती आखली जाते लक्ष्मण याच्याकडून. पुढील चेंडू लक्ष्मण यांचा. ओ, फटका खेळा उत्तुंग दणदणीत आणि खणखण दिल का क्षेत्ररक्षक येतोय. ओ हो हो हो, काय झेल टिपला, अप्रतिम असा झेल विकास बने यांच्या माध्यमातून टिपला जात आहे. लॉंग ऑन मधून लॉंग ऑफ मध्ये हा क्षेत्ररक्षक धावत गेला. अप्रतिम असा झेल, रनिंग कॅच आपल्याला पाहायला मिळाली ती विकास बने यांच्या माध्यमातून. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, एक स्फोटक फलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जात आहे तोच विकास. काय अप्रतिम. एकदा जर हा झेल आवडला असेल तर उपस्थित सर्वांनी एकदा टाळ्या वाजवायच्या, कारण रनिंग कॅच आपल्याला पाहायला मिळाला. अगदी बघा, जरी विकेट गेली तरी कुसरुंड संघाचं एक कौतुक करावं लागेल या क्षेत्ररक्षकाचा. टाळ्या वाजवून अगदी स्वागत केलं तर चांगला झेल पकडला. सन्माननीय आदरणीय संदीप ओरंडे साहेब, आपण याच्या व्यासपीठावरती आयोजकाकडून आपणास वारंवार विनंती केली जाते, या आपला या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जाईल. लक्ष्मण गोलंदाजी मार्गवरती पॉवर प्लेचं पहिलं षटक हाताळत असताना एक दोन महत्वपूर्ण विकेट घेतले ते लक्ष्मण यानं. हो, काय चेंडूची उसळी पाहायला मिळाली. अगदी सचिन सारख्या खेळाडूला सुद्धा मोठे फटके खेळू दिले जात नाही. स्ट्राईक वरती मात्र उमेश उमेशला सुद्धा अगदी जागेवरून हलू दिलं जात नाही. ओ, फटका खेळा मिड विकेटच्या दिशेनं, पण तो येईल उत्तुंग दणदण आणि खणखणता षटकार. आता मात्र कुसरुंडच्या डगआउट मधून थोडासा जल्लोष पाहायला मिळतोय, कारण कुठेतरी दबाव आला होता कुसरुंड संघावरती, तो दबाव झुगारण्याचं काम केलंय ते उमेश यांच्या माध्यमातून आपल्याला षटकार पाहायला मिळाला. परंतु लक्ष्मणचं सुद्धा चांगलं कौतुक करावं लागेल, कारण पॉवर प्लेचं षटक आणि हे षटक महत्वपूर्ण असतं आणि हे षटक हाताळत असताना एक जबाबदारी असते, ती जबाबदारी त्यानं कुठेतरी चांगल्या पद्धतीनं पार पाडल्या. वैभव आणि शंकर गालवे साहेब यांना कॅच पकडल्याबद्दल सन्माननीय शैलेश गालवे यांच्याकडून पन्नास रुपयाचं पारितोषिक दिलं. मैदानाच्या बाहेर अप्रतिम असा झेल टिपला गेला. आयोजकांच्याकडून बक्षीस दिलं जाईल. आता मात्र वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्क होती गोलंदाज शिवाजी, एका अनुभवी गोलंदाज, तर स्ट्राईक वरती सचिन स्फोटक फलंदाज कुसरुंड संघाचा. हो, पहिला चेंडू अगदी खोदून काढला, एक धाव पूर्ण. थोडंसं खराब क्षेत्ररक्षण झालं, तोपर्यंत दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल का नसेल नक्कीच, कारण एक चांगलं क्रिकेट पाहायला मिळालं ते मैदानाच्या आतमध्ये सचिन आणि उमेश यांच्या माध्यमातून. उमेशने मात्र मागील चेंडूवरती एक चांगला षटकार खेचून कुठेतरी दबाव आला तो तो दबाव झुगारून दिलाय, परंतु तितका ताकदवान गोलंदाज शिवाजी गोलंदाजी मार्कवरती. ओ फटका खेळाय येतोय लॉंगऑफच्या दिशेनं. उत्तुंग पंच काय असेल, पंच या चेंडूवरती काय असेल शहानिशा नक्कीच पंच करतील. दोन्ही पंच एक अनुभवी पंच आहेत, दोन्ही पंच आमच्यापर्यंत निर्णय कळवतील. बघा हा पण सांगू का, पंच चेंडू वायरला लागलेला आहे, काय द्यायचं आहे? पळून काढलेले जे धावा असतील त्या दिल्या जातील. एक अनुभवी पंच, मी सातत्याने या पंचांचा उल्लेख करतोय. धावा आले तर या चेंडूवरती दोन धावा, पंच दोनच धावा असतील ना या चेंडूवरती? ओके, दोनच धावा असतील. त्यानंतर मात्र गोलंदाजी मार्कवरती शिवाजी पुढील चेंडू फेकण्यासाठी तयार. ओ फटका खेळाय, उंची जास्त आहे फटक्याला, परंतु लांबी सुद्धा जास्त आहे. येतोय का कॉर्नर रिझनला उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार. आमचे पंच कुलदीप सर सांगतायत हा षटकार असेल आणि या षटकानिशी संघाची धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती दोन बाद सोळा कुसरुंड संघाची. सचिन मात्र एक स्फोटक फलंदाज, जोपर्यंत हा फलंदाज मैदानात आहे तोपर्यंत आटोली संघाला भारी पडू शकतो हा फलंदाज, कारण एक चांगला खेळाडू म्हणून पाहिलं जातं, एक अष्टपैलू खेळाडू म्हणून सुद्धा पाहिलं जातं सचिनकडे. ओ पुन्हा एकदा भिरकावला चेंडू कॉर्नर रिजनला सेम टू सेम येतोय, बॅक टू बॅक. ओहो अप्रतिम असा झेल टिपला गेलाय. काय लाजवाब क्षेत्ररक्षण आटोली संघाकडून, अगदी सीमारेषेवरती काव कॉर्नर रिजनला झेल पकडला गेला. कुठेतरी डगआउट मधून आम्हाला सुद्धा या ठिकाणी वाटत होता की हा झेल Sixer जाईल, परंतु सीमारेषेवरती झेल पकडला आणि त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज जातोय भूषण. आता मात्र भूषणच्या खांद्यावरती संपूर्ण जबाबदारी असेल, कारण तीन महत्वपूर्ण खेळाडू बाद झाल्यानंतर भूषण जातोय.
स्प्रे एक मिनिट दे ना, तो स्प्रे दे.
उमेश हॅलो, उमेश बाद झाल्यानंतर नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये भूषण. भूषण सुद्धा एक स्फोटक फलंदाज म्हणून ओळखला जातोय. हो, अगदी पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, डान्सिंग the ground आपल्याला पाहायला मिळाला. यष्टीची जो होतोय म्हणजे पंचांचं बोट आकाशाला होतोय, विकेटचं पतन. भूषणला सुद्धा आज आपला खेळ करता आला नाही. अगदी हा सुद्धा खेळाडू जड अंतकरणानं तंबूचा रस्ता धरत. सेमीफायनलचा हा सामना आज मात्र आटोली संघाचा कुठेतरी नशीब आपल्याला पाहायला मिळतंय, कारण चांगली फलंदाजी आणि गोलंदाजी त्यांच्या माध्यमातून होते. भूषण यांची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज अंकित मैदानाच्या आतमध्ये, अनिकेत मैदानाच्या आतमध्ये अनिकेत. तर लाजवाब गोलंदाजी राहिली शिवाजी यांची. एक अष्टपैलू खेळाडू म्हणून या गोलंदाजाकडे पाहिलं जातं. दुसरं षटक हाताळत असताना एक जबाबदारी होती शिवाजीच्या खांद्यावरती आणि चांगल्या पद्धतीने ही जबाबदारी पार पडली. आतापर्यंत धावा खर्ची केलेत फक्त या षटकात नऊ धावा खर्ची केलेत, परंतु चांगली गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. ओहो, मोठा फटका खेळायचा होता, सरळ चेंडूचा सुरुवात होतो यष्टरक्षकांच्या हातात आणि पंच आम्हाला नक्कीच करतील टाटा बाय बाय, म्हणजे षटक समाप्तीचा इशारा कुलदीप सरांच्या माध्यमातून होतोय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती सोळा. कुठेतरी संघ थोडासा कुसरुंड संघ अडचणीत खेळताना दिसतोय, अडचणीत सापडलाय आणि अडचणीत सापडलेला संघाला बाहेर काढेल का ती क्षमता असणारा फलंदाज मात्र स्ट्राईकवरती अजूनही आहे. सुरुवात सलामीला आलेला सचिन, सचिनला मात्र आता सहा चेंडूवरती सहा मोठे फटके खेळावे लागतील. कुठेतरी धावसंख्येला आकार आणि उकार द्यावा लागेल. गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज, गोलंदाजचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. अभि गोलंदाजी मार्गवरती अभि शेवटच्या षटक आणि हाणामारीचं षटक हाताळण्यासाठी. ओहो, पहिला चेंडू अगदी येतोय कॉर्नर रिजनला आहे, विकास बनवते त्याच्या माध्यमातून होत नाही कोणती चुकी, म्हणजे होतोय विकेटचं पतन. पंचांचा हात आकाशाकडे बोट, विकेटचं होतोय पतन. सचिन सारख्या खेळाडूला सुद्धा माघारी परतावं लागतं. आज विकास बने लाजवाब क्षेत्ररक्षण त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. चांगलं कॅच त्याच्या माध्यमातून टिपले गेले. एक चांगला क्षेत्ररक्षक, अष्टपैलू खेळाडू आणि स्फोटक फलंदाज म्हणून सर्व गुण संपन्न असलेला हा खेळाडू आटोली गावचा. सचिन यांची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. आता मात्र कुसरुंड संघाच्या डगआउटमध्ये स्मशान शांतता आपल्याला पाहायला मिळते, तर आटोली संघाच्या डगआउटमधून विजयाची आनंदाची लहर आपल्याला पाहायला मिळते. पुढील चेंडू ओ अगदी मोठा फटका खेळायचा होता कृष्णा यांना, परंतु बॅटच्या टप्प्यात चेंडू नव्हता. एकच धाव, या एक धावेने धाव फलक पुढे सरकतोय. धाव फलकावरती धावा जोडल्या जात आहेत सतरा. ही सतरा धावसंख्या मात्र सेमीफायनलचा सामना खेळत असताना एक माफक धावसंख्या मांडली जाते कुसरुंड संघाची, कारण या संघाकडून या धावसंख्येची अपेक्षा नव्हती. अप्रतिम असं क्षेत्ररक्षण झालं ते आटोली संघाचं. ओ पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक येतो चेंडूवरती, चांगली क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. फेकी सुद्धा केली जाईल. एक या धावसंख्येवरती समाधान मानावं लागतं. एक या धावानं धाव फलक पुढे सरकलाय. दहा फलकावरती धावा जोडल्या गेल्यात अठरा. अजून या षटकातील चेंडू बाकी असतील तीन. तीन चेंडूंचा खेळ बाकी. तीन चेंडू कशा पद्धतीने हाताळेल? ओ फटका खेळा, मिस टायमिंग स्ट्रोक आहे, क्षेत्ररक्षक चेंडू खाली, परंतु तू तू मी मी करत हा झेल जमिनीला दान केला जातोय. विकास गेल का? थोडंसं ताळमेळ नव्हतं दोन्ही क्षेत्ररक्षकामध्ये. सूर्याची किरण आले तर विकास सांगतो सूर्याच्या किरणामुळं हा झेल टिपता आला नाही. अगदी चांगलं क्षेत्ररक्षण त्याच्या माध्यमातून पाहायला मिळालं. आता मात्र उर्वरित दोन चेंडूंचा खेळ बाकी. दोन चेंडूमध्ये दोन धाव आले तर या दोन पंच आमच्याकडे वळतायत, म्हणजेच अवांतर धाव, धावसंख्येत बदल, धावसंख्या पोचते अवांतर धावसंख्येने धावसंख्या पुढे सरकते एकवीस. दोन चेंडू मात्र हाताळायचे आहेत अजून, कशा पद्धतीने हाताळेल हा गोलंदाज? ओ फटका खेळा, आता मात्र क्षेत्ररक्षण आहे दीपक, झेल झेल केला जाईल का? त्यांच्या माध्यमातून झेल जमिनीला दान केलं जातोय. मागील मॅच मात्र मात्र सुरेख झेल टिपले होते. आता मात्र दीपक यांच्याकडून सुद्धा सूर्याचं कारण दिलं जाईल, कारण एक आटोली संघाचे सिनियर खेळाडू म्हणून या खेळाडूकडे पाहिलं जातं. एक लेजंड खेळाडू आटोली गावचा. पुढील चेंडू, ओ फटका खेळा, मिस टायमिंग स्ट्रोक. आता मात्र क्षेत्ररक्षक कोणती चुकी केली जाणार नाही, त्याच्या माध्यमातून टिपलाय झेल आणि संपवलाय फलंदाचा खेळ. सन्माननीय आदरणीय राजूदादा चोरगे साहेब यांचं सुद्धा शुभागमन झालं. मी दादांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. अगदी आपला वेळातला वेळ काढून आपण या क्रिकेटच्या व्यासपीठाला भेट दिली आणि या व्यासपीठाची शोभा वाढवली, त्याबद्दल आयोजक कमिटीच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत आणि मनपूर्वक आभार दादा. कुसरुंड संघानं प्रथम खेळत असताना अठरा चेंडूमध्ये धावा बनवले तर तेवीस आणि चोवीस साठी एक माफक धावसंख्येचं आव्हान आटोली संघाला दिलंय. चला आटोली संघ आपण मैदान सोडायचं आहे, कारण कुसरुंड संघ मैदानात पोहोचलाय. आपण मैदान सोडून याचा अगदी शिस्तबद्ध संघ म्हणून हा ओळखला जातो. आटोली संघ morna भागातील एक शिस्तप्रिय संघ. मी सातत्यानं उल्लेख करतोय की दीपक असेल, शिवाजी असेल, विकास असेल, यासारखे अगदी चांगले गुणवंत आणि नामवंत खेळाडू आहेत. त्याचबरोबर कुसरुंड संघाचा सुद्धा विचार केला तर वैभव असेल, कृष्णा असेल, सचिन असेल, हरीश असेल, अगदी हे सुद्धा गुणवंत आणि नामवंत खेळाडू आहेत. तर दोन्ही संघ अगदी morna क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत असताना चांगला खेळ राहिला दोन्ही संघाच्या माध्यमातून. आज मात्र दीपक यांच्या चेहऱ्यावरती खुशी मिळाली, कारण नवीन टी शर्ट सौजन्य केलं त्यांच्या माध्यमातून या आटोली गावाला आणि कुठेतरी नवीन टी शर्ट अंगावरती घातल्यानंतर एक जोश आला या आटोली संघाला. चला क्षेत्ररक्षण सजून घ्या कुसरुंड संघ, आपणास विनंती असेल स्पीडअप घ्यायचा आहे. सन्माननीय आदरणीय विकास गालवे साहेब यांचं सुद्धा शुभागमन झालेलं आहे. या नितीन गालवे यांच्या हस्ते त्यांचा यथोचित मान सन्मान केला जाईल. दादांना मायेची उबदार शाल आणि प्रेमाचा पुष्पगुच्छ देऊन, त्याचबरोबर राजूदादा चोरगे साहेब आपण याचा व्यासपीठावरती आपला सुद्धा यथोचित मान सन्मान केला जाईल. दादा या, अगदी आयोजक कमिटीचं आपलं आयोजकांचं प्रेम आपल्यावरील पाहून आपण या व्यासपीठावरती यायचं आहे. चला पंच कुलदीप सर, चला घाई करायचे. हरीश गोलंदाजी मार्कवरती वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी पहिलं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती हरीश.
शैलेश, शैलेश, एक व्हिडिओ माझा कर की बोल.
सेमीफायनलचा महामुकाबला आपण पाहतोय. कुसरुंड विपक्ष आटोली यांच्यात होणारा हा महामुकाबला. तर गोलंदाजी मार्कवरती वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिलं षटक हाताळण्यासाठी हरीश एक अनुभवी गोलंदाज. तर आटोली संघाकडून चला सलामीची जोडी विकास मैदानाच्या आतमध्ये आपण जायचं पटकन. ही स्पर्धा गोकुळगावची अभिमानाची आणि स्वाभिमानाची स्पर्धा आणि सकाळपासूनच अगदी भव्य दिव्य आयोजन आणि नियोजन आपण पाहतोय. चला विकास, आपण मैदानाचा ताबा घ्या. विकास आणि आटोली संघ आमच्यापर्यंत नाव पोहोचवा अतिरिक्त खेळाडूंचं. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दीपक आमच्यापर्यंत नाव पोहोचवायचं आहे. आमचे साथी समालोचक दीपक आमच्यापर्यंत नाव पोहोचवा. फलंदाज आबी आणि विकास ही एक अनुभवी जोडी आटोली संघाची. नॉन स्ट्राईक वरती जायला विकास तर स्ट्राईक वरती आबी. तर गोलंदाजी मार्कवरती पॉवर प्लेचा महत्वपूर्ण षटक हाताळण्यासाठी हरीश. मॅचला होते सुरुवात पंच. चला आपण स्पीडअप घ्या. फक्त पंधरा मिनिटं दिली जातील. तीन षटकांचा हा सामना आणि प्रत्येक षटकासाठी पाच मिनिटं खर्च करायचे आहेत. पंच म्हणून काम पाहतायत कुलदीप सर यांच्या माध्यमातून येतोय ग्रीन सिग्नल, म्हणजे मॅचला होते सुरुवात. तर स्ट्राईकवरती अभि आणि नॉन स्ट्राईकवरती विकास एक आटोली गावचा स्फोटक फलंदाज. पहिला चेंडू हाताळण्यासाठी हरीश. हो, पहिला चेंडू अगदी मोठा फटका खेळायचा होता, परंतु येईल एकच धाव. एक या धावानं श्री गणेशा होतोय तो आटोली संघाचा. एक धाव धावफलकावरती जोडली जाईल.
सन्माननीय आदरणीय अजित सर, कोकेसरी गावचे सुपुत्र, आमचे बंधू आणि स्वप्नील गाडगे साहेब, स्वप्नील सर आपणास सुद्धा विनंती असेल, आपण दोन्ही मान्यवरांनी व्यासपीठावरती यायचं आहे. आयोजक कमिटीकडून आपला सुद्धा यथोचित मान सन्मान केला जाईल. या सेमीफायनलचा हा महामुकाबला आपण पाहतोय. दोन्ही संघ तुल्यबळ संघ म्हणून समजले जात आहेत. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत दोन. पहिल्या षटकाचा खेळ चालू. पहिल्या षटक हाताळतोय हरीश. ओहो, अगदी चांगला फटका खेळला. वन्स बाउन्स टू बाउन्स चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर. पंच कुलदीप सर सांगतायत हा चौकार असेल. या चौकारशी संघाची धावसंख्या पुढे सरकते. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत बिनबाद सहा. अगदी चांगली सुरुवात. आज आटोली संघाचं कुठेतरी नशीब आपल्याला दिसतंय, कारण दोन सामने जिंकल्यानंतर आता मात्र तिसरा सेमीफायनलचा सामना खेळत असताना मनोधैर्य उंचावलं या संघाचं. ओहो, I miss you hit, furniture destroy, CleanBowled होतोय हा त्रिफळाची. तर फलंदाज अगदी तंबूचा रस्ता धरावा लागेल, कारण हरीश एक नावाजलेला गोलंदाज आहे. फर्निचर होतोय डिस्ट्रॉय या ठिकाणी हरीश यांच्या माध्यमातून त्रिफळाचित केला जातोय. फलंदाजला एक मोठा फलंदाज, परंतु त्याला धाडलंय, तंबूचा रस्ता दाखवलाय आणि त्यांची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. दीपक, फलंदाजचं नाव पोहोचू आमच्यापर्यंत. सन्माननीय शंकर गणपत साहेब यांचा, शंकर गालवे साहेब यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जातोय. आयोजकांना विनंती असेल आपण इनिंग ब्रेकमध्ये सत्कार समारंभ घेऊया, आपण मॅच मध्ये जाऊया. हो, काय गोलंदाजी, थोडंसं यष्टरक्षण आपल्या कायला खराब पाहायला मिळाले. एक धाव. सन्माननीय लक्ष्मण गालवे साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जाईल. यानंतर मात्र आपण सर्व सत्कार इनिंग ब्रेकमध्ये घेऊया. शंकर चोरके साहेब, आपणास आम्ही विनंती करतो या व्यासपीठावरती आयोजकाकडून आपणास वारंवार विनंती केली जाते. एक धाव असेल वाईट आणि एक म्हणजे जर दोन धावा असतील. आता मात्र आयोजक कमिटीला विनंती असेल आपण सत्कार थांबवायचा आहे, कारण आपण सेमीफायनलचा महामुकाबला पाहतोय. कारण थोडंसं मैदानाच्या आतमध्ये जाऊया. पहिला षटकाचा खेळ चालू. हो, अगदी पुढे खेळायचा आपले क्षेत्ररक्षक आहे, त्याच्या माध्यमातून होते चुकी. आणि क्रिकेटमध्ये म्हटलं जातं कॅच विन मॅच, अशी चुकी करून चालणार नाही. कुठेतरी गोलंदाजांनी संधी निर्माण केली होती, परंतु त्या संधीचं सोनं करता आलं नाही ते यष्टरक्षक याला. कुणा कुणाचे बघा पंच, हे षटक संपतं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती अकरा. अजूनही बारा चेंडूंचा खेळ बाकी आणि बारा चेंडूमध्ये विजयासाठी धावा हवे असतील.
समीकरण आम्ही प्रेक्षकांच्या पर्यंत पोहोचवतोय, कारण सेमी फायनलचा हा सामना बारा बॉल आणि तेरा धावा असं समीकरण पाहायला मिळेल. यानंतर मात्र ब गटातील सामना ईगल स्पोर्ट्स किल्ले मोरगिरी विपक्ष आई नवलाई प्रतिष्ठान कोकिसरे. आपण दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे.
टॉससाठी जाऊया, टॉससाठी बोल.
ओ अगदी भिरकावून दिलाय दीपक याच्या बॅट मधून. पंच सांगतायत येतो दणदणत आणि खणखणत षटकार. विकास मात्र स्फोटक फलंदाज म्हणून ज्यानं ओळख निर्माण केली तोच मैदानाच्या आतमध्ये काय षटकार ठोकला या फलंदाजानं. स्वागत केलं वैभव याचं मात्र षटकारनिशी. वैभव काय इशारा करतोय की मॅच संपूर्ण, मला वाटतं वैभवला लवकर जायचं आहे. patan क्रिकेट असोसिएशन मध्ये या संघाचा सामना असेल असे दिसतंय मैदानाच्या आतमध्ये. पहिल्याच चेंडूवरती षटकारने स्वागत केले ते दीपक यानं. यानंतर आमच्या टॉस का बॉसमध्ये नाणेफेक होते. विजय यांच्या शुभ हस्ते हा नाणेफेक केला जातो. नाणेफेकीचा कौल कोणाच्या बाजूने जाईल? ईगल स्पोर्ट्स मोरगिरी विपक्ष. हो पुन्हा एकदा त्या दिशेने पडला. खराब क्षेत्ररक्षण येतोय चौकार, दणदणत आणि खणखणत चौकार. विकासला मात्र आता थांबवणं कुठेतरी अवघड होऊन बसलंय. त्या चेहऱ्यावरती मात्र आपल्याला खुशी दिसते, कारण कुठेतरी पारडं जड दिसतंय. आणि मला वाटतं कुसुंड संघ किल्ले मोरगिरी संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा अगदी धाडसी निर्णय घेतलाय या संघानं. पुढील चेंडू वैभवाचा. ओहो मिस टायमिंग स्ट्रोक, स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये झेल टिपलाय वैभवनं. थोडंसं कुसुंड संघाकडून असं दिसतंय, कारण त्यांना पुढील मॅच खेळायची आहे, त्यामुळे घाई केली जाते त्यांच्या माध्यमातून वैभव मात्र, कारण अशी घाई करून चालणार नाही वैभव, कारण सेमीफायनलचा सामना खेळत असताना एक तुमच्यासारख्या खेळाडूंना मैदानावरती एक चांगला खेळ करणं गरजेचं आहे. स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये अगदी चांगला झेल टिपला वैभव यानं. दीपक सारखा स्फोटक फलंदाज, परंतु त्याची खेळी संपवली गेली. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये सुनील. हो काय सन्मान दिला या चेंडूला. एक सेन्सिबल क्रिकेट आपल्याला पाहायला मिळालं मैदानाच्या आतमध्ये. आल्या आल्या अगदी चेंडूला सन्मान दिला. एक धाव, या एक धावेने धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत बावीस. अजूनही विजयासाठी धावा हव्या असतील. दोन धावांची फक्त गरज आहे, त्यासाठी वैभव गडबड करतोय असं वाटतंय. ओहो अगदी शरीराचा वेध घेणारा हा चेंडू. दीपक सांगतोय धाव निघाली असती. नॉन स्ट्राईकचा खेळाडू एक सिनियर खेळाडू म्हणून या खेळाडूकडे पाहिलं जातंय. सुनीलकडं नॉन स्ट्राईकचा एक सिनियर खेळाडू.
शेवटचा चेंडू. ओ फटका खेळा, झेल होईल का? हरीश याच्या माध्यमातून टिपलाय झेल. पंचांचं बोट आकाशाकडे, म्हणजे अजूनही मॅच मध्ये वितुष्ट निर्माण केलं जातंय. पंच षटक संपला असेल का कुलदीप सर? दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती बावीस आणि आता मात्र समीकरण आलंय सहा चेंडू आणि दोन धावांचं गरज आणि या दोन धावा रोखण्यासाठी कृष्णा गोलंदाजी मार्कवरती. अजूनही कुसरुंड संघानं मात्र हा सामना गमावलेला नाही, परंतु पुढील सामना खेळण्यासाठी या खेळाडूंची घाई दिसते. सहा चेंडू आणि दोन धावांची गरज, गोलंदाजी मार्कवरती कृष्णा या दोन धावा थांबवेल का? नवीन फलंदाज फलंदाजी नावं आमच्यापर्यंत पोहोचवा. सुनील आणि नॉन स्ट्राईक वरती खेळाडू विजय, सुनील आणि विजय ही जोडी. सहा चेंडूमध्ये दोन धावा बनवायच्या आहेत. दोन धावा आणि सहा चेंडू असं समीकरण. सेमीफायनलचा महामुकाबला, एक रोमहर्षक सामना आपल्याला पाहायला मिळतोय. चला कृष्णा. हो, पहिला चेंडू अगदी खेळून काढला, एक अनुभवी खेळाडू, एक धाव. आता मात्र पाच चेंडू आणि एक धावांची गरज आणि एक धाव काढल्यानंतर मात्र बक्षीस पात्रात हा संघ नक्कीच जाईल आटोली संघ. हो, विन झाले आटोली संघ. खूप साऱ्या शुभेच्छा आटोली संघासाठी. प्रथम बक्षीस पात्रासाठी पात्र ठरलाय आटोली संघ. सर्व खेळाडूंचा आणि टीमचं खूप साऱ्या शुभेच्छा. तर हॅडलक बॅडलक कुसरुंड संघ कुठेतरी आपण कमी पडलात. अ गटातून फायनलसाठी जाणारा हा संघ आटोली संघ ठरतोय. चला नंतर ब गटातून आपण सुरुवात करतोय सामन्याला. मोरगिरी संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी घेतले तर गोलंदाजीसाठी आमंत्रित केले गेले.